सर्वात मोठे अपडेट आहे, संपूर्ण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील बहुतांश भागात सध्या पावसाची उघडीप पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पावसाच्या उघडीपेमध्ये किती दिवस जे आहे ते आता घट आपल्याला पाहायला मिळू शकते, कसं प्रकार पावसाचा राहणार आहे, कशा प्रकारे जे आहे ते पाऊस राहील, संपूर्ण अपडेट आता सविस्तर जाणून घेऊयात. पाहायला गेलं तर कल्याण, डोंबिवली, जुन्नर, खेड, पुणे हलकीशी ढगाळ स्थिती आहे. आपल्याला या ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळेल, अन्यथा जास्त जोर पावसाचा पाहायला मिळणार नाही, हे देखील लक्षात ठेवावे. तसेच अलकोटी शिरूरचा भाग असेल या भागात देखील स्थिर स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी मध्यम पाऊस झाला तर होईल, जास्त जोर सध्या तरी पाहायला मिळत नाहीये. तसेच इकडे शिरपूरचा भाग असेल या भागात देखील आपल्याला तसेच वातावरण पाहायला मिळेल. लोणार असेल या भागात देखील, तसेच इकडे मेहकर, रिसोड, चिखली, माहोराच्या भागात देखील स्थिर स्थिती राहणार आहे. आता पावसाचं आगमन कोणत्या दिवशी होणार आहे ते देखील पाहूयात, कोणत्या तालुक्यात होणार आहे तेही देखील पाहूयात, उघडीप कोणत्या तालुक्यात राहणार आहे व किती दिवस राहणार आहे हे देखील आता पाहूयात. पुणे जिल्हा आता आपण स्टार्टिंग पासून पाहूयात, सर्व जिल्हे घेऊयात. पुणेचं पाहायला गेलं तर पुणे जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप आहे. काही दिवस अजून पावसाची उघडीप पाहायला मिळू शकते, म्हणजे जास्त दिवस तरी नाहीये, परंतु सध्या स्थितीला पाहायला गेलं तर काही ठिकाणी पाऊस आज पेरणी तर झालेली आहे परंतु पाऊस झालेला नाहीये. त्या शेतकऱ्यांनी पाण्याची सोय करावी, कारण की पुणे जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे. पावसाचं वातावरण आता पुढील 2 दिवसातच तयार होणार आहे, परंतु लगेचच सर्वदूर पाऊस तयार होणार नाही, सर्वदूर पाऊस पडणार नाही, हे देखील लक्षात घ्यावे. त्यामुळे सध्या स्थितीला पाहायला गेलं तर 3 बोट किंवा 3 इंच किंवा 2 इंच एवढी ओल जाईल असं तुम्ही पाणी देखील तुषार सिंचनने कशा प्रकारे देखील देऊ शकता, जास्त देखील देऊन चालणार नाही. ही स्थिती आपण जर आता पाहायला गेलं तर अलकोटी, गोरेगाव, शिरपूर, रालेगावचा भाग असेल या भागात आपल्याला पावसाची उघडीप पाहायला मिळेल. तसेच पुढे पाहायला गेलं तर अहिल्यादेवीनगर ते रालेगाव, कडा, अलकोटी, मंचर, गोरेगाव, पाथर्डी, जामखेडचा जो भाग असेल या भागात देखील आपल्याला वेगळी स्थिती पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता काही ठिकाणी पाहायला मिळेल, परंतु पावसात उघडीप पाहायला मिळणार आहे. उद्यापर्यंत देखील या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. ही स्थिती पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, देऊळगाव राजा, सिल्लोड, चिखली, वाशिमचा भाग असेल या भागात देखील पाहायला मिळेल. एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस झाला तर होईल, अन्यथा सर्वदूर पावसाची शक्यता या भागात देखील नाही, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. अशी स्थिती सध्या स्थितीला दिसून येत आहे. अकोला, कारंजा, खामगावचा भाग असेल या भागात जर पाहायला गेलं तर पावसाची उघडीप पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी उघडीप सध्या स्थितीला दिसून येत आहे. काही ठिकाणी तर पेरण्या झालेल्या आहेत अक्षरशः, परंतु आता पाऊस उघडलेला आहे. याच वेळेस पाऊस उघडलेला आहे तर पिके आता सुकू लागलेले आहेत, अशी स्थिती पाहायला मिळत आहे. कापसाची लागवड झाली, सोयाबीनची लागवड झाली, परंतु पिकांना पाण्याची गरज आहे. तसेच इकडे पाहू शकता खामगाव, तेल्हारा, अकोट, जळगाव जामोद, मलकापूर, मोताळा 2 दिवस उघडी पावसाची पाहायला मिळेल. एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस झाला तर होईल, सर्वदूर पाऊस आता होणार नाहीये, शक्यता खूप कमी आहे. पावसात खंड या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जळगाव, एरंडोल, अमरनेर एकदम क्लिअर वातावरण उद्या पाहायला मिळेल. मालेगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात उद्या हलक्या सरी झाल्यास तर होतील, जास्त पाऊस राहणार नाहीये. पावसात उघडीपच आपल्याला बहुतांश भागात पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी एकदम फ्रेश असं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. एकदम हलकसं वातावरण आपल्याला दिसून येत आहे. सध्या तरी जास्त जोर पावसाचा आपल्याला पाहायला मिळत नाहीये. ही स्थिती आपल्याला मनमाड, नाशिक, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, बीड च्या भागात देखील पाहायला मिळणार आहे. तसेच पुढे जर पाहायला गेलं तर इकडे उमरखेड, पुसदचा भाग असेल, यवतमाळ, कारंजा, वाशिम, हिंगोली असेल, वाणी, चंद्रपूरचा भाग असेल, या भागात देखील स्थिर स्थिती राहील असा अंदाज सध्या तरी दिसून येत आहे. एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम पाऊस, अन्यथा जास्त पावसाची शक्यता राहणार नाहीये. वर्धा, आर्वी, कोंडली, नागपूर, भंडारा, उमरेडचा भाग, घोटी, गोंदियाच्या भागापर्यंत पावसाची उघडीप दिसून येत आहे. सर्वात मोठी आपल्याला उघडीप आज पाहायला मिळालेली आहे. म्हणजे ज्या प्रकारे पाऊस होत होता त्या प्रकारे आज पाऊसच झालेला नाही अशी स्थिती पाहायला मिळालेली आहे. असा सध्या स्थितीला अंदाज आपल्याला देखील दिसून देखील येत आहे की पावसामध्ये घट पाहायला मिळेल अशा प्रकारचा अंदाज आहे. जरी आता पाहायला गेलं तर पावसाला सुरुवात आपल्या अंदाजानुसार पाहायला गेलं तर 7 जुलै पासून होईल, परंतु 7 जुलै पासून जरी पाऊस सुरू झाला तरी सर्वदूर पाऊस होणार नाही हे देखील लक्षात ठेवावे. तसेच 7 जुलैला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल, तुरळक भागात होईल, तरी बरेच भाग येईल, परंतु सर्वदूर पावसाची शक्यता नाही. 8 जुलैला देखील ती स्थिती राहील. 9 जुलैला चांगला जोर राहील, मध्यम ते जोरदार पाऊस महाराष्ट्रातील बहुतांश भागात पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी चांगल्या सरी पाहायला मिळतील तर काही ठिकाणी उघडीप देखील पाहायला मिळू शकते. तसेच अमरावती, नागपूरच्या भागात देखील पाहायला गेलं तर पावसात उघडीप राहणार आहे. पावसाची शक्यता सध्या तरी जास्त प्रमाणामध्ये दिसून येत नाहीये, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. तसेच पुढे जर पाहायला गेलं तर आता तालुक्याने अंदाज आपण पाहूयात. गोंदिया असेल, देसाईगंज, माकोनाचा भाग असेल, या भागात देखील पावसाची उघडीप राहिल्यासारखी स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. जास्त जोर पावसाचा पाहायला मिळणार नाही. आर्वी, अचलपूर, अकोट, अमरावती, वर्धाचा भाग, अकोल्याचा भाग, पुसदच्या भागात देखील पावसाची उघडीप आपल्याला पाहायला मिळणार आहे. जास्त सर्वदूर पाऊस होणार नाहीये हे देखील लक्षात घ्यावे असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम पाऊस झाला तर होईल, अन्यथा जोरदार पावसाची शक्यता सध्या स्थितीला दिसून येत नाहीये. तसेच लोणार, बीडच्या भागात देखील तेच वातावरण राहील असा अंदाज सध्या तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर आज रात्रीला पावसाची शक्यता थोडीफार चंद्रपूरच्या भागात, इतरत्र भागात काही प्रमाणात राहील, जास्त पाऊस पाहायला मिळणार नाही. तसेच अकोला, अमरावती, जळगाव, मालेगाव, नाशिक, संभाजीनगर, तसेच पुढे पाहायला गेलं तर पालघर, लोणारचा भाग असेल, या भागात देखील तेच वातावरण पाहायला मिळत आहे. मध्यम पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी होईल, जोरदार सरी पावसाच्या पाहायला मिळणार नाहीये, तर पावसात उघडीप पाहायला मिळणार आहे, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. जळगाव, धुळे, साक्री, पारोळा, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड आता पाहू शकता या भागात आपल्याला काही दिवसापूर्वी चांगला पाऊस पाहायला मिळाला. कुठे मध्यम झाला तो कुठे जोरदार झाला. काही जण असं सांगत होते की या भागामध्ये जे आहे ते पाऊस आपल्याला खूप तीव्र पाहायला मिळेल, परंतु काय सर्व दूर तर पाऊस झालेला नाहीये. काही ठिकाणी झालेला आहे परंतु हलका पाऊस, मध्यम पाऊस झालेला आहे. काही दुसऱ्या दिवशी लगेच वातावरण कोरडे काही भागात पाहायला मिळालेलं आहे. उन्हानं लगेच जे आहे ती जमीन कोरड्या झाल्यासारखी स्थिती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. असं वातावरण दिसून आलेलं आहे. तसेच इकडे ही स्थिती आपल्याला मनमाड, नाशिक असेल याही ठिकाणी शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे. परंतु या ठिकाणी आपण जर पाहायला गेलं तर आता 3 दिवस तरी पावसाची प्रतीक्षाच पाहावी लागेल. एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण तोपर्यंत पाहायला मिळेल, मात्र असं सर्वदूर पावसाळी वातावरण आता दिसून येणार नाहीये, हे देखील लक्षात घ्या. तसेच निफाड, मनमाड, येवलाचा भाग असेल या भागात देखील तशा प्रकारे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वदूर पाऊस होणार नाहीये. कोपरगाव, वैजापूर, येवला, मनमाड, त्र्यंबक, जव्हार, इगतपुरीचा भाग असेल ही स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. सध्या तरी सर्वदूर असा पाऊस राहील असं वातावरण नाहीये. इगतपुरी, वाडा असेल या भागात देखील ती स्थिती आहे. खूप सारे जण लाईव्ह पाहत आहेत परंतु अजून लाईक केलेलं नाहीये, लाईक करायचं आहे. वाडा इगतपुरीचा भाग या भागात शेतकऱ्यांना पावसाची गरज आहे. पिके तर काही ठिकाणी अक्षरशः सुकून झालेली आहेत, पिके सुकून झालेली आहेत असं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पावसाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. या ठिकाणी अंदाज पाहायला गेला तर उद्या देखील पावसामध्ये उघडीप आपल्याला पाहायला मिळणारा भाग आहे तो म्हणजे गोमडलचा भाग. वर्णी सर्व तालुके आपण अंदाजात घेणार आहोत. टेंबाळाचा, खर्डीचा भाग असेल, लाहेचा भाग असेल या भागात देखील आपल्याला ती स्थिती आटेगाव, पिलवी, शहापूर, शेवा तसेच इकडे पुढे पाहू शकता वैसणचा भाग आहे, या भागात देखील तसे वातावरण राहील. तसेच खांडावलीचा भाग, पानगे, भिवंडीचा भाग, वाल, पाचवडचा भाग, ठाणे, लंगगावीचा भाग, मीरा भाईंदरचा भाग असेल या भागात देखील ती स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच घोडमालचा, वाड्याचा बहुतांश भागामध्ये असं वातावरण आपल्याला दिसून येणार आहे. त्र्यंबक, नाशिक, निफाड, जळगाव, इकडे धुळे, नंदुरबार, बीड, अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगर इकडे तसेच केज, बीड, धारूर, धाराशिव, कळंब तसेच मस्साचा भाग असेल, तसेच करमाळा, इंदापूरचा भाग असेल, जामखेडचा भाग असेल, अकोला, राजूरचा भाग असेल या भागात देखील ती स्थिती पावसाची आपल्याला दिसून येत आहे. पावसात सध्या तरी जास्त जोर, जास्त तीव्रता आपल्याला पाहायला मिळत नाही. उघडीप राहणारा भाग म्हणजे इगतपुरीचा देखील आहे, तसेच नाशिकचा आहे, वैजापूरचा आहे, तसेच इकडे जालना, छत्रपती संभाजीनगर, लोणारचा देखील भाग आपल्याला पाहायला मिळत आहे. जास्त तरी सध्या स्थितीला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाहीये, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सबस्क्राईब केले की हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळत असते. तसेच अकोला, पुसद, नांदेड, बीडच्या भागात उघडीप राहील. उद्या मात्र बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पाहायला मिळणार आहे. लातूर, नांदेडचा देखील त्यामध्ये आपल्याला काही भागाचा जे आहे ते समावेश पाहायला मिळू शकतो. अशी स्थिती सध्या स्थितीला राहणार आहे. एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळतील. जास्त तरी पावसाची शक्यता नाहीये. तसेच ती स्थिती पुसद, चंद्रपूरच्या भागात देखील पाहायला मिळू शकते. मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल.
चंद्रपूरच्या भागात मध्यम पाऊस राहील. नागपूर, अमरावती, अकोल्याच्या भागात आपल्याला ही स्थिती पाहायला मिळेल. हलका मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे, हे देखील लक्षात घ्या. तसेच इकडे जळगाव, अकोला, संभाजीनगरच्या भागात देखील अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी पावसात मोठी उघडीप देखील आपल्याला उद्या पाहायला मिळू शकते, हा देखील अंदाज लक्षात घ्यावा. तसेच इकडे नाशिक, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, या भागात देखील पावसाची उघडीप पाहायला मिळणार आहे. तसेच पालघर, पुणे, अकलूज, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा पाऊस या ठिकाणी बंदच पाहायला मिळणार आहे. कोकणात देखील पावसाची उघडीप आज तर आपल्याला पाहायला मिळालेली आहे. ज्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळत असतो त्या ठिकाणी पावसाची उघडीप आज आपल्याला पाहायला मिळालेली आहे. अशी स्थिती आज दिसून आलेली आहे. परंतु पुढील काही दिवसात बऱ्यापैकी पावसाचा जोर बहुतांशी महाराष्ट्रात पाहायला देखील मिळणार आहे, हे देखील लक्षात घ्यावे. रोजची रोज अंदाजासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.